नमाजच्या वेळी रस्ते जाम होतात, मग पालखीचं काय? अबू आझमींचं वादग्रस्त वक्तव्य, तर मुख्यमंत्री फडणवीसांनी सुनावलं. त्रिभाषा सूत्रावर मुख्यमंत्र्यांचं मंथन, निर्णयाबाबत फेरविचार होण्याची शक्यता. मनसेनं राबवली स्वाक्षरी मोहीम, हिंदीच्या सक्तीविरोधात मनसैनिक रस्त्यावर. निवडणुकीसाठी महायुतीनं कंबर कसली, महायुतीकडून उद्या आढावा बैठक. अबू आझमींचं वारीबद्दलचं वादग्रस्त वक्तव्य, राज्यभरात संतप्त पडसाद. अबू आझमी माफी मागणार का याकडे लक्ष. PUNE रेल्वे स्टेशनच्या नामांतराचा वाद पेटला. ठाकरे गटानं शिवसेनेला डिवचलं, दोन्ही शिवसेनेमध्ये बॅनर वॉर.